ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
कोकीसरे रेल्वे फाटकाची डोकेदुखी आता मिटणार आहे. येथील भुयारी मार्गाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. येथील पर्यायी रेल्वे ट्रॅक आणि तयार करण्यात आलेल्या भुयारी मार्गाचं काम पूर्णत्वास येत आहे. येत्या काही दिवसातच ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे.
कोकीसरे रेल्वे फाटकाचा अनेक वर्षांचा विषय प्रलंबित होता. आता हा विषय कायमचा मिटणार आहे, कारण इथं भुयारी मार्ग होतोय. याकरिता 65 कोटी रुपये मंजूर झाले. 2022 साली या कामाला कार्यारंभ आदेश मिळाला. प्रत्यक्ष कामाला मागील वर्षी सुरुवात झाली. वर्षभरानंतर हे काम आता पूर्णत्वास आलंय. या रेल्वे फाटकालगतच भुयारी मार्ग तयार करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. रेल्वे ट्रॅक खाली बसवण्यासाठी 8.5 मीटर रुंद, 5.5 मीटर उंच आणि 53 मीटर लांबीचे 2 गाळे अशा स्वरूपाचा ढाचा तयार करण्यात आले होते. हे दोन्ही ढाचे रेल्वे ट्रॅक खाली सरकवले जाणार आहेत. याकरिता पहिल्या टप्प्यात पर्यायी रेल्वे ट्रॅक बसवण्यात आला. त्यानंतर भुयारी मार्गाचा एक ढाचा रेल्वे ट्रॅक खाली सरकवण्यात आला. येत्या काही दिवसात दुसरा ढाचाही ट्रॅक खाली सरकवण्यात येणार आहे. तो ढाचा सरकवल्यानंतर पर्यायी ट्रॅक हटवून त्या ठिकाणी कायमस्वरूपीचे ट्रॅक बसवण्यात येणार आहेत. ही प्रक्रिया येत्या काही दिवसात पूर्ण केली जाणार आहे. त्याकरिता रेल्वे प्रशासन मेगा ब्लॉक घेण्याची शक्यताही आहे. ही सर्व कामं मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या भुयारी मार्गाचं काम पूर्ण होणार आहे. फाटकाची कटकट यामुळे सुटणार आहे. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.